गावचा सप्ताह बंद केला, सप्ताहसुद्धा आम्ही केला नाही. आणि तिथून पुढे आम्ही सार्वजनिक फक्त शिवजयंती हा एकच उत्सव असा साजरी करू लागलो की साध्या गणपती टेबलावरती बसवायचा आणि त्याचे जे काही पैसे उरतील ते सगळे शाळेला जमा करायचे. आणि मग त्याच्यामधून आम्ही जवळपास हा जो काही कॅम्पस दिसतोय, पहिल्या वर्षी आम्ही 20 ते 22 लाख रुपये ग्रामस्थांनी शाळेसाठी गोळा केले. आणि मग आता शाळेला जागा उपलब्ध झाली, कंस्ट्रक्शन उपलब्ध झालं. आता पुढे जाताना मुलांना भौतिक सुविधा पाहिजे होत्या, कारण त्या त्या विषयातले शिक्षक पाहिजे होते. मग आम्ही सहावीत या शाळेमध्ये सहावीपासून फाउंडेशन कोर्स सुरू केले. मग फाउंडेशन कोर्स सुरू करत असताना शासनाचे शिक्षक ते शिकू शकत नाहीत, कारण त्यांना मर्यादा आहेत. मग त्याच्यासाठी लागणारे BTech झालेले शिक्षक हे ग्रामस्थांनी आम्ही लोकसहभागातून इथं नेमले आणि सहावीपासून फाउंडेशन कोर्स इथं आम्ही सुरू केले. फाउंडेशन कोर्स सुरू करत असताना मुलांना लागणारं साहित्य किंवा ते साहित्य पण आपल्याकडे शासनाकडून कुठलं उपलब्ध होत नाही, तेही आम्हाला प्रायव्हेट मार्केटमधून आणायला लागायचं आणि मुलांना प्रयोग करण्यासाठी ते उपलब्ध करून द्यावं लागायचं. मग या शाळेमध्ये कोरोना होण्याच्या अगोदर जी FTFC जी कॉम्पिटिशन स्पर्धा झाली कॉम्प्युटर रोबोट बनवण्याची, तर त्याच्यामध्ये वाबळेवाडीने सहभाग नोंदवला होता. तर तो सहभाग नोंदवण्यासाठी त्याची फी 2 लाख रुपये होती. ती 2 लाख रुपये फीसुद्धा आम्ही ग्रामस्थांनी शाळेची भरली. आणि रोबोट तयार करण्यासाठी खूप सारं साहित्य लागणार होतं, तर त्याच्या आधी आपण शाळेमध्ये 3D printer शाळेमध्ये सुरू केलेलं होतं. 3D printer ही कन्सेप्टच मुळात कोणाला माहीत नव्हती. 3D printer याचा अर्थ असा की आत्तापर्यंत 3D प्रिंटरचे आपल्या भारतामध्ये उद्योग आहेत, ते उद्योग काय करतात की आपला ॲक्सिडेंट जर झाला तर ती कृत्रिम हाडं जी बनवली जातात ही 3D प्रिंटरवरती बनवली जातात, त्याचे कारखाने आहेत. आणि मग असा 3D printer आपण शाळेमध्ये सुरू केलेला होता. तर त्या रोबोटला लागणारे जे काही व्हील होते किंवा जे काही साहित्य लागणार होतं आपण खूप सारं त्या 3D प्रिंटरवर इथं बनवलं. त्याच्यामुळं बाहेरच्या स्पर्धेमध्ये येणाऱ्या मुलांना त्यांचा रोबोट कमीत कमी 6 ते 7 लाखाचा होता आणि एकमेव वाबळेवाडीचा रोबोट असा होता तो 2-2.5 लाखामध्ये आम्ही तयार केलेला होता, कारण खूप सारं साहित्य आम्ही स्वतः इथं बनवलेलं होतं. कारण 3D प्रिंटरचा फायदा आम्हाला तो शाळेमध्ये झाला. आणि मग FT त्या कॉम्पिटिशन स्पर्धेमध्ये आपली मुलं गेली. पहिल्या राऊंडला आपल्या मुलांची एक मोटर खराब झाली, ती मोटर दुरुस्त करून दुसऱ्या राऊंडला मुलं खेळायला लागली, पण ती मोटरसुद्धा आमच्याकडे स्पेअर नव्हती, कारण रोबोट बनवायलाच मुळात इतका खर्च होता की आमच्याकडे पैसे कमी होते. आणि इतर जे शाळेंनी भाग घेतला होता त्या प्रायव्हेट इंटरनॅशनल स्कूल होत्या, काही रोटरी क्लबच्या शाळा होत्या, त्यांच्याकडे आर्थिक मदत खूप होती, त्या तुलनेत आपल्याकडे आर्थिक मदत नव्हती. आणि मग आर्थिक मदतीमधून आपण हा रोबोट बनवलेला होता. आणि हा रोबोट ज्यावेळेस मुलं खेळायला लागली, पहिल्या राऊंडला आमची एक मोटर खराब झाली लॉन्च करायला, तर ती दुसरा राऊंड असतो मुलांनी तीच मोटर दुरुस्त करून राऊंड खेळायला सुरुवात केली. त्यावेळेस आपण ज्यावेळेस सगळे एकूण 30 राऊंड झाले, शेवटच्या राऊंडला आपल्या शाळेची मुलं तिसऱ्या क्रमांकावर आली. जर पहिल्या क्रमांकाची आपली मोटर खराब नसती झाली तर तो पहिल्या क्रमांकावरती आपण गेलो असतो. ही जिल्हा परिषदेची शाळा एक लोकसहभाग झाल्यानंतर ही उभी राहू शकते.
आणि मग इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं. गावातल्या महिलांच्या लक्षात आलं की ज्या काही इथं बचत गट होते ते बचत गटसुद्धा आपल्याला शाळेमध्ये लोकसहभाग म्हणजे नुसते पैसे देणे नाही, तर याच्यामध्ये गावातल्या लोकांना ती शाळा आपली वाटली पाहिजे. आणि ज्यावेळेस शाळा आपली वाटेल त्यावेळेसच शाळेचा भौतिक विकास होऊ शकतो. कारण धोका ज्यांच्यापासून आहे त्यांच्यापासूनच संरक्षणाची पण काळजी घ्यावी लागते. आणि एकदा शाळा जर त्यांची झाली तर शाळेची संरक्षण करण्याची चिंता राहत नाही. आणि म्हणून वाबळेवाडीमध्ये जी काचेची शाळा उभी राहिली ती प्रत्येकाला आपली स्वतःची शाळा वाटत होती, कारण इथं प्रत्येकाने लोकसहभाग दिलेला होता. मग लोकसहभाग ज्याच्याकडे आर्थिक सुविधा नाही त्यांनी कोणी झाडं लावण्यासाठी मदत केली, कोणी आपल्याला गौंडी काम असेल तर गौंडी कामासाठी मदत केली, अनेक विषयातून या ठिकाणी मदत केली. आणि